पुन्हा ब्रेक लागलेला आहे. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ निवडणुकीची आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया ही थांबवण्यात आली आहे. राज्यामध्ये सव्वीस जून रोजी विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांसाठी निवडणुका होत आहेत आणि त्यासाठी चोवीस मे पासून आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. दरम्यान शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासाठी राज्य सरकारचे प्रयत्न सुरू असल्याची माहितीही मिळते. त्यामुळे शिक्षक भरतीला पुन्हा एकदा ब्रेक लागला आहे हेच यातनं स्पष्ट होत आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ निवडणुकीची आता आचारसंहिता लागू होतीये आणि त्यामुळेच शिक्षक भरती प्रक्रियेला कुठेतरी आता थांबवण्यात आलेला आहे. राज्यामध्ये सव्वीस जूनला विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठी निवडणुका पार पडतायत आणि त्यासाठी चोवीस मे पासून खरं तर आचारसंहिता ही लागूही करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासाठी सुद्धा राज्य सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा कळत आहे.